नेहमीच लक्षात असू द्या हे घरगुती रामबाण उपाय. चेहरा तेजस्वी आणि चेहऱ्यावरील काळपटपणा, पिंपल्स निघून जाण्यासाठी कोरफड जेलमध्ये हळद, कॉफी पावडर, मध घालून चेहऱ्याला लावा. याने चेहऱ्यावरील पिंपल्स, काळे डाग पूर्णपणे निघून जातील. केसांना कॅरेटिन ट्रीटमेंट करण्यासाठी मिक्सरमध्ये एक कप भात, एलोवेरा जेल, एक कप दही, एक चमचा ऑलिव्ह ऑइल मिक्स करून मिक्सरला फिरवून घ्या आणि हे केसांना लावा आणि अर्ध्या तासाने केस धुतल्याने केस मुलायम, सिल्की आणि चमकदार होतात. सात दिवस उकळलेले तांदळाच्या पाण्याने चेहरा धुवा. यामुळे चेहऱ्याचा काळसर रंग दुधासारखा पांढरा होईल आणि सुरकुत्या देखील निघून जातात. रोज झोपण्यापूर्वी त्वचेवर खोबरेल तेल लावावे. यामुळे त्वचा मुलायम आणि चमकदार होते. काळी मिरी, दालचिनी आणि वेलची बारीक करून त्यात तुळस आणि आल्याचा रस मिसळून मधासोबत दिवसातून दोनदा घेतल्यास खोकल्यापासून आराम मिळतो. दात दुखत असल्यास मिठाच्या पाण्याने गुळणा करा, लवकर आराम मिळेल. जर कुठल्याही जखमाचे डाग अंगावर पडले असतील तर तुरटीने दोन मिनिटे मसाज करा. असे रोज पंधरा दिवस केल्यास डाग निघून जातील. मेथीदाणे रात्रभर नारळाच्या गरम तेलात भिजवून ठेवा आणि सकाळी या तेलाने डोक्याला मसाज करा. हळूहळू केस गळणे बंद होईल. मेथी आणि सुंठ समप्रमाणात घेऊन चूर्ण तयार करून घ्या. या चूर्णामध्ये गूळ टाकून खाल्ल्यास संधिवाताची समस्या दूर होण्यास मदत होईल. पालक खाल्ल्याने कर्करोगासारख्या आजारांपासून रक्षण होते. उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी मेथीचे दाणे खूपच फायदेशीर ठरतात. अर्धा चमचा मेथीचे दाणे घ्या, ते रात्रभर गरम पाण्यात भिजवून सकाळी ते पाणी प्या आणि मेथीचे दाणे चावून खावेत. याने उच्च रक्तदाब लवकरच कमी होईल. उष्णतेमुळे ताप आला असेल तर भोपळा बारीक करून दोन्ही पायांच्या तळव्यावर मसाज करा. तळव्यावर मसाज केल्यास ताप उतरतो. तुमचे शरीर हलके राहावे आणि लठ्ठपणा जास्त वाढू नये असे वाटत असेल तर रात्रीचे जेवण कमीत कमी खावे. ज्यांना वजन कमी करायचे आहे त्यांनी आहारात पालक खावा. मोहरीच्या तेलात शेळीचे दूध मिसळून केसांना लावल्यास केस लवकर लांब होतात. मेहनतीचे काम करण्यापूर्वी ऑलिव्ह ऑइल दुधात मिसळून प्या, याने थकवा जाणवणार नाही. जास्त गरम अन्न खाल्ल्याने हृदय कमकुवत होते. शेंगभाज्या शरीरासाठी खूप लाभदायक ठरतात. यामुळे शरीराला प्रोटीन सोबतच कॅल्शियम मिळते. जर तुमचे पोट वाढत असेल तर लसणाच्या रसाने पोटाची मालिश केल्यास यामुळे वाढणारे पोट कमी होईल. थंड पाणी पिल्यावर लगेच चहा पिऊ नये. जेवणानंतर लगेच आंघोळ करू नये, याने पचनक्रिया कमजोर होते. सकाळी रिकाम्या पोटी मसालेदार तळलेले पदार्थ खाल्ल्याने शरीराला अनेक प्रकारचे आजार होतात. मेथीच्या बिया आहारात वापरल्यास छातीत दुखणे आणि कफ निघून जातो. द्राक्षे शरीराच्या प्रत्येक अवयवांचे आजार बरे करतात. खाज येणाऱ्या भागावर थोडा कांदा वाटून लावा, याने खाज निघून जाईल. हाडे मजबूत राहावी म्हणून दुधात हळद मिसळून प्यायल्याने हाडांना फायदा होतो. आले बारीक करून रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी पिल्याने हाडांना मजबूती मिळते.
जेवल्यानंतर थोडी बडीशेप चघळल्याने अन्न लवकर पचण्यास मदत होते. व्हेजिटेबल सूप जास्त खावे, याने शरीराचे सौंदर्य वाढते. जेव्हा डोकेदुखी सतावत असेल तेव्हा कोमट तेलाने डोक्याला मसाज करा व सायलेंट गाणे ऐका, यामुळे डोकेदुखीपासून आराम मिळेल. दुपारच्या जेवणानंतर डाव्या कुशीवर थोडा वेळ विश्रांती घेतल्यास मेंदू तरोताजा होतो. सकाळी जिऱ्यांचे पाणी प्यायल्याने ब्लड शुगर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. जर चेहऱ्यावर पिंपल्स दिसत असतील तर कडुलिंबाची पाने बारीक करून त्यावर लावल्यास आराम मिळेल. कारल्याची भाजी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा खाल्ल्यास त्वचा स्वच्छ आणि चमकदार होते. किडनी स्टोन टाळायचा असेल तर रोज टरबूज खावे, ते खूप फायदेशीर आहे. रिकाम्या पोटी आंघोळ करावी, त्यामुळे लवकर म्हातारपण येत नाही. हाताने कपडे धुतल्यास हृदय मजबूत होते आणि हातांचे स्नायू देखील मजबूत होतात, त्यामुळे कपडे नेहमी हाताने धुवावेत.